पुढील दोन दिवसामध्ये देखील पाऊस येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. नागरिकांना काय आवाहन?
मी ऑलरेडी या ठिकाणी नागरिकांना दोन दिवसापूर्वीच याची कल्पना दिली आहे, शेतकऱ्यांनाही कल्पना दिली आहे की
ऑगस्ट महिन्याच्या पंधरा तारखेपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. सप्टेंबर महिना हा गेल्या जमा आहे, तरी देखील पावसाचे थांबण्याचे काही चिन्ह दिसत नाहीत. आणि याचबरोबर आता मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून एक मोठी बातमी देण्यात आलेली आहे, सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी गोविंद जरी, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर
पुढील दोन दिवसामध्ये देखील पाऊस येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. नागरिकांना काय आवाहन?
मी ऑलरेडी या ठिकाणी नागरिकांना दोन दिवसापूर्वीच याची कल्पना दिली आहे, शेतकऱ्यांनाही कल्पना दिली आहे की एक लो प्रेशर बेल्ट तयार होतोय, त्यामुळे पुन्हा सत्तावीस अठ्ठावीस किंवा त्या दरम्यान मध्य महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या काही भागामध्ये अतिवृष्टी होऊ शकते. त्या दृष्टीने सरकार देखील अलर्ट मोडवर आहे आणि नागरिकांनी जी काही सतर्कता त्या दृष्टीने घेता येईल त्यांच्या परीनं ती त्यांनी घेतली पाहिजे.
तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जवळपास ऑगस्ट महिन्यापासून सुरुवात झालेली आहे, तरी देखील दीड महिन्याचा कालावधी उलटून देखील या पावसाचे प्रमाण काही कमी होईना. आणि याचबरोबर आता अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामध्ये आता यापूर्वीही विविध ठिकाणी अतिवृष्टी निर्माण झालेली आहे, पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे, शेती शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले, शेती शेतकऱ्यांचे हात हातातील हातातोंडाशी आलेले पीक हे पूर्णपणे खरडून वाहून जात आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करावे आणि त्याचबरोबर आता हा सतर्कतेचा इशारा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला जो सतर्कतेचा इशारा आहे, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेपर्यंत हा सतर्कतेचा इशारा आहे. ही परिस्थिती निर्माण होण्याची मागची कारणे म्हणजेच लो प्रेशर बेल्ट तयार होत आहे. यामध्ये आता सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेपर्यंत ह्या लो प्रेशर बेल्ट तयार होणार आहे. यामध्ये अतिवृष्टी होणार आहे, अतिमुसळधार पाऊस होणार आहे. त्यामध्ये त्यामुळे शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांना होईल तेवढं आपले पूरपरिस्थितीमध्ये किंवा अतिवृष्टीमध्ये जे काही सतर्कता बाळगता येईल ती बाळगावी, अशा पद्धतीचे सतर्कतेचा इशारा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. आणि त्या अतिवृष्टीचे नुकसान भरपाई कधी मिळेल याबद्दल जे काही अपडेट येतील आणि वेळोवेळी येणारे अपडेट आणि राज्य शासनाच्या माध्यमातून यामध्ये वाढीव निधी देतील का याबद्दल जे काही अपडेट येतील ते वेळोवेळी घेण्याचा प्रयत्न करूयात. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पुन्हा भेटूया अशाच माहिती, तोपर्यंत धन्यवाद.